आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मोर्चाला परवानगी नाकारताच जरांगेंनी दिली या चार सरकारमधील मंत्र्यांना निवडणुकीत पाडणारच जाहीर धमकी. दरम्यान बीडमध्ये जरांगे पाटलांची रॅली होती. सरकारने परवानगी नाकारल्यानंतर जरांगे पाटील जे काही बोलले त्यानंतर सत्ताधारी हे पूर्णपणे हादरले. त्यांनी म्हटलं की गिरीश महाजन यांनी मराठा समाजाला जाहीर येड्यात काढलं. जामनेर मतदारसंघातून यावेळेस महाजन निवडून येणार नाही हा मी शब्द देतो. तसेच भाजपचे नितेश राणे, अशोक चव्हाण, छगन भुजबळ हे परत तुम्हाला कुठेच दिसणार नाही असे बोलून जरांगे पाटील यांनी जाहीर धमकी दिली. मराठा ओबीसी बांधव एकत्र आहे, पण सरकारमधीलच मंत्री यात जाणून बुजून जनतेच्या भावनेशी खेळतायत, पण महाराष्ट्रातील जनताच यावेळेस सत्ताधाऱ्यांची सत्ता खाली आणणार असं देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिंदे यांना जरांगे पाटलांची परवानगी नाकारल्यानंतर जाहीर इशारा दिला. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीतच जरांगे पाटलांमुळे महायुतीला राज्यात झालेलं नुकसान सर्वांनीच बघितलं. तर आता या सरकारमधील चार मंत्र्यांना पाडण्याचा जो शब्द जरांगे पाटलांनी बीडमध्ये दिला यावरून काय वाटतं तुम्हाला? आपला शब्द खरून दा खरा करून दाखवण्यात जरांगे पाटील यशस्वी होतील का नाही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.